नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, संजय गांधी निराधार योजना. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी या योजनेचा लाभ घेत असेल तर ही माहिती अत्यंत गरजेची आहे, कारण 30 तारखेपर्यंत काही महत्त्वाची कागदपत्रे अपडेट केली नाहीत तर पेन्शन थांबू शकते. चला, सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक पाहू. संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची सामाजिक योजना आहे, ज्यामध्ये निराधार, विशेषतः वृद्ध, अपंग, विधवा, परित्यक्त्या महिलांना दरमहा 600 ते 900 रुपये पेन्शन दिली जाते. याचा उद्देश अशा लोकांना आधार देणं आहे जे कमावू शकत नाहीत किंवा त्यांना कोणी आधार देणारा नाही. काय पात्रता आहे? वय 65 वर्षांपेक्षा कमी असलेले, कुठलाही स्थिर उत्पन्न नसलेले, शासनाच्या निकषांनुसार निराधार समजले गेलेले लोक. उत्पन्न मर्यादा ठरवलेली आहे, ग्रामीण व शहरी भागासाठी वेगळी. मित्रांनो, सध्या सामाजिक न्याय विभागाने एक परिपत्रक जारी केलं आहे. यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं आहे की 30 तारखेपर्यंत लाभार्थ्यांनी काही आवश्यक कागदपत्रेंची पडताळणी पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा तुमचं पेन्शन थांबवण्यात येईल. कोणती कागदपत्रे द्यावी लागणार आहेत? 1. आधार कार्ड, 2. रहिवासी प्रमाणपत्र, 3. उत्पन्न प्रमाणपत्र, 4. बँक पासबुक, 5. जीवन प्रमाणपत्र दरवर्षी आवश्यक, 6. नवीन काही भागात फिंगरप्रिंट किंवा आधार लिंकिंगची मागणी केली जात आहे. याही प्रक्रिया स्थानिक तलाठी, ग्रामसेवक किंवा समाज कल्याण विभागात पूर्ण करावी लागणार. आता प्रश्न येतो, ही कागदपत्र कुठे आणि कशी सादर करायची? प्रक्रिया. आपल्या जवळच्या तहसील कार्यालयात जा, संजय गांधी निराधार योजनेच्या संबंधित कक्षात संपर्क करा. कागदपत्रे तपासून स्वीकारली जातील. काही भागात ऑनलाईन प्रक्रिया आहे, SJP portal किंवा महा ऑनलाईनवरून प्रक्रिया करता येते. जीवन प्रमाणपत्र हे सरकार मान्य डिजिटल लाईफ सर्टिफिकेट पोर्टलवरूनही दिलं जाऊ शकतं, आधार OTP किंवा बायोमेट्रिक वापरून. काही सामान्य चुका लोक वारंवार करतात, ज्यामुळे त्यांचं पेन्शन बंद केलं जातं. टाळाव्या लागणाऱ्या चुका: जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर न करणं, बँक खाते निष्क्रिय असणं, आधार लिंक न करणं, चुकीची माहिती देणं, उत्पन्न अधिक दाखवणं, वेळेवर पुनर्नवीनीकरण न करणं. हे सर्व टाळा आणि वेळेत प्रक्रिया पूर्ण करा. मित्रांनो, सरकार ही योजना गरजूंसाठी चालवते, पण आपली जबाबदारी आहे की आपण ती काळजीपूर्वक वापरू. 30 तारखेनंतर ही संधी मिळाली नाही तर पेन्शन थांबू शकते आणि पुन्हा ती सुरू करायला मोठी प्रक्रिया लागते. तर आजच हे काम पूर्ण करा आणि हा व्हिडिओ आपल्या कुटुंबीय, शेजारी, मित्रपरिवारात पाठवा, विशेषतः ज्या घरात वृद्ध, विधवा किंवा अपंग व्यक्ती आहेत. तुमचं यथाशक्ती मार्गदर्शन करणं हे आमचं काम आहे. कमेंट करा, काही अडचण असल्यास विचारून घ्या आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कट्टी.